नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा जास्त वाढत आहे. दुपारच्या दरम्यान जोर जास्त राहील या ठिकाणी. तसेच या ठिकाणी बघितलं राजापूरकडे तर या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जोर जास्त आहे, दुपारनंतर जोर वाढत आहे. पुरंगड, वडापेठ, राजापूर, रायपतन, लांजा जोरदार पाऊस. सिंधुदुर्ग जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे दुपारनंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी बघायला मिळू शकते. माखजनकडे जोर जास्त आहे. कोयना आणि पाटणकडे मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. हेदवी, गुहागर, मागधामणे, सानवाडा, श्रीशिंगे, चिपळूण सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये असून गुहागर, मागतामणे, चिपळूण, लोटे, दाधोल, दागाव, खेड, चाकदेव या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दापोली, घोगरे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तसेच पाचपंढरी, केलसी, मानंगड, पोलादपूर, महाबळेश्वर मध्यम सरींची शक्यता आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाडवरण मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्याकडे बघितलं मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जिते, लवासा, शिरगाव, सुधागड या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रेवदंडा, नागोठाणा, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन या ठिकाणी रिमझिम पावसाची शक्यता जास्त भागामध्ये आहे. कुसर, कर्जत हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर थोडा वाढत आहे. तसेच पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण डोंबिवली, भिवंडी हा जो सर्व परिसर आहे, खडावली, वैशाखरे, शिवाले या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जास्त ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो पालघरकडे बघितलं तर सपाली, गोदमल, वाडा, मानवर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुडी या सर्व काही परिसरामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिकमध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. तर पावसाचा जोर या ठिकाणी मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी थोडा जास्त वाढत आहे. सटाणा, देवळा, चांदवड हलक्या मध्यम सरी, सापुतारा, वणी हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. सिन्नरकडे जोर थोडा जास्त राहील. सिन्नर, निमगाव, सिन्नर, माळसाक्री, नागपूर, देवळाली या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वावीकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. तसेच अहिल्यादेवीनगरकडे मात्र जोर जास्त आहे या ठिकाणी. अहिल्यानगरमध्ये जर बघितलं कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच श्रीरामपूर, संगमनेरकडे देखील मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. श्रीरामपूर, टाकळी, भान, संगमनेर, अकोला मध्यम सरींची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, अहिल्यानगरच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जोरदार पाऊस आणि विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकण, पुणे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय. विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच आसपासचा जो काही परिसर आहे लोणी, काळभोर, वाघोली, सुसगाव, पनावाली, आळंदी, दायरी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. शिवापूर, सासवड, केठवल्ली, जेजुरी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. भोर, शिरवाळ, मारगाव या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. लोणंदकडे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे, मात्र दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. लोणंद, फलटण, लाटे, बारामती, बरड या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सातारामध्ये जोर जास्तच आहे. मेदा, वसुटपूर, सौराट, रश, शिंगावडी जोरदार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंध या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. सोलापूरकडे जर बघितलं इंदापूर, अकलूज, पिलीव या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा जोर सोलापूरमध्ये जास्त वाढत आहे. पंढरपूर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. भालवानी, वेळापूर, हा काही करकंब, शेतफळ या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा तसंच हा जामगाव, बेलाटी, सोलापूर, कुरुळ, माहोळ या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते सोलापूरमध्ये. आणि सांगलीकडे जर बघितलं तर कुरुंदवाड, कुडाची, अथणी, सांगली, तासगाव जोरदार पाऊस, विटा, मायणी मध्यम स्वरूपाचा. सोलापूरच्या देखील बऱ्या या सॉरी कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर, ज्योतिबहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, बिद्री या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये राधानगरी, गगनबावडा, पोंडा हा जो काही परिसर विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्तच बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये.
छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं या ठिकाणी देखील पावसाची शक्यता जास्त आहे. विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपात पाऊस निंबेजळगाव, बिडकीन, गंगापूर या ठिकाणी असून धरण क्षेत्राकडे जोर कमी आहे. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. मात्र सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे छत्रपती संभाजीनगरकडे. विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस धाकेपाल, पैठण, दहीगावने, भक्तापूर, गंगापूर, वैजापूर, निंबेजळगाव, बिडकीन या ठिकाणी बघायला मिळू शकते. सायंकाळी जोर जास्त वाढत आहे. उत्तर भागात जर बघितलं तर या ठिकाणी दौलताबाद, एलोर गुफा हा जो काही परिसर आहे, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण, फुलंब्री, विरामगाव, पिशोर विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं, जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात, बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव मध्यम सरी. मात्र दक्षिणेला जोर जास्त आहे. अंबड, पानवाडी, तानवाडी, ईश्वरनगर, वडीगुद्रा, मजगाव, शोता विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, उमापूर, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूमी या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. बार्शी, पानगाव, वैराग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. धाराशिव तसंच खामगाव, बेलिम, तुळजापूर मध्यम स्वरूपात. लातूरकडे जर बघितलं विजांचा गडगडाट जास्त राहील. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात. अहमदपूर, बर्दापूर मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीकडे मात्र लातूरपेक्षाही जोर जास्त आणि विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय परभणीमध्ये. तर या ठिकाणी बघू शकता परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेटुंबरी विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम सरींची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये जर बघितलं तर हिंगोलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये सपतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरमध्ये आज दुपारनंतरचे जर वातावरण बघितले, नागपूरकडे देखील विजांचा गडगडाट आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे थोडी, मात्र दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळेल. नागपूरमध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर विजांचा गडगडाट राहील. कामपट्टी, वाघोली, परशिवनी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. भंडारा आणि गोंदियाकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट देखील राहील. वार्थी, चिखली, धर्मापुरी तसं हा जो काही परिसर आहे उम उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगावाडियल हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदिया, लांजी, वारासिवनी, तिरोरा, साकोली, देवरी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी. तसंच मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरी. आणि चंद्रपूरकडे राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गुगसरोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, विके, चिमूर सर्वत्र विजांचा गडगडाट पावसाची शक्यता आहे चंद्रपूरमध्ये. आणि यवतमाळकडे जर बघितलं, यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी विजांचा गडगडाट या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये जर बघितलं सायंकाळच्या दरम्यान वर्धा, सेलू, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी बारबडी पावसाची शक्यता आहे. वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारबडी या ठिकाणी विजांचा गडगडाट देखील राहील. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागात जर बघितलं लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात. अकोलाकडे मात्र अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे. अकोलामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. पातूरकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे. वाशिममध्ये देखील विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रेठाळ, रिसोद सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मात्र वाशिमपेक्षा जोर जास्त आहे बुलढाणाकडे. देऊळगाव राजा, लोणार, मेहकर, चिखली, मोहरा, बुलढाणा विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. मोटाला, खामगाव, पिंपरीगावली, बरडगाव, नांदोरा हा जो काही परिसर आहे, जळगाव जामोद या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये जळगावमध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर विजांचा गडगडाट, पावसाची शक्यता जोरदार आहे. यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरे, धरणगाव, एरंडोल विजांच्या गडगडाटासह पाऊस राहील. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरण तर दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरींची शक्यता. धुळेकडे जोर थोडा कमी आहे, पाऊस बघायला मिळेल, मात्र जोर थोडा कमी आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या परिसरामध्ये. नंदुरबारकडे आज दुपारनंतरचे वातावरण बघितले हलक्या मध्यम सरी, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अकरणी, नावपूर, विसरवाडी तसेच हा जो काही लगतचा परिसर आहे धनोरा, बोरचाक, विसरवाडी, पानगाव, नवापूर, आमली, कोकसे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.